सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते असे म्हणत घरोघरी आज लक्ष्मीच्या रूपाने गौराईचे आगमन झाले. तरी आज आपण आलो आहोत कराड अर्बन बाजार उपाध्यक्ष जयश्रीताई गुरव यांच्या घरी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी अत्यंत आकर्षक आणि पारंपरिक पद्धतीने अशी गौरी गणपतीची सजावट केली. तरी त्यांना आपण विचारूयात की त्यांनी कशा पद्धतीने या गौरी गणपती सजावटीची तयारी केली.
मी एकतर थीम ठरवली होती की आपल्याला करायचे ते पारंपरिकच थीम करायची आहे. जसं की एकतर जात्यावरची करायची होती किंवा शेवईची पाटा वगैरे मिळवणं त्याच्यासाठी. पण जात्यावरची परत कॉमन झाली म्हणून असं ठरवलं की आपण शेवईची करूयाचे. बऱ्यापैकी डिफिकल्ट पण आहे आणि ते विसरत चाललेत लोक म्हणून मग त्याच्यासाठी मी हे त्या आधी थीम ठरवली.
जो आपला गणपती आहे त्या गणपतीचं वैशिष्ट्य काय सांगाल तुम्ही?
गणपती हा आपला दगडूशेठ गणपती दरवर्षी आम्ही बसवतो.
शाडूचा.
शाडू आणि शाडूचा पण बनवते. म्हणजे आम्ही हे वापरत नाही, काय म्हणतात त्याला, POPचे वापरत नाही.
आजकाल आपण बघतो की जास्त करून थर्माकोल आणि जे जे वेगवेगळ्या वस्तू आपण वापरतो, पण तुम्ही संदेश काय द्याल आमच्या प्रेक्षकांना की थर्माकोलचा यूज का करू नये किंवा असा पारंपरिक पद्धतींचाच वापर करावा?
बरोबर आहे, कारण की पर्यावरणाला हानी होती आणि हे झालं आपलं आयुष्य, पण आपण भविष्यात जेव्हा आपल्या मुलांसाठी, त्याच्या पुढच्या पिढीसाठी जर विचार करत असू तर आपल्याला सगळ्या काही गोष्टी ऑर्गॅनिक पण वापरायला पाहिजेत आणि पर्यावरणाला पोषक अशा वापरल्या पाहिजेत. जसे की प्लॅस्टिक टाळलं पाहिजे, थर्माकोल टाळलं पाहिजे. वर्षानुवर्षे अशा गोष्टी ज्या आहेत ते त्याचं कोणत्याही स्वरूपामध्ये विघटन होत नाही आणि विघटन होणाऱ्या वस्तूच त्याच्यामध्ये वापरल्या गेल्या पाहिजेत. जसं की गुरांच्या गाई गुरं जर पाणी प्यायला गेली त्यांच्या पोटातून जातील आणि ते आजारी पडतील आणि कुठल्याही गोष्ट म्हणजे प्राणी, वनस्पती ह्या सगळ्यांनाच घातक आहे अशा प्रकारचं आणि पर्यावरणाची हानीच होते ह्याच्यापासून.
ज्या आपण गौराई बसवल्या त्यांची जी साडीचा पेहरावा आहे किंवा जे दागिने आहेत त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हां, ज्या पद्धतीनं मी थीम निवडली आहे, जवळजवळ 30 वर्षापूर्वी हे आम्ही केलेलं आहे, म्हणजे 30-35 वर्षापूर्वी. त्यावेळेला मी बघितलं होतं की ज्या वयस्कर स्त्रिया होत्या ते इरकल साडी नेसत असत आणि त्यातल्या त्यात थोड्याशा यंग जनरेशन होती, जरा तरुण पिढी होती त्यांच्यातली स्त्रियांची, ते थोडेसे कॉटन नऊवारी नेसत होत्या. मग इरकल साडी नेसणारी स्त्री ही नथ, त्याच्यानंतर थोडंसं गजरा, नटायची पण आवड असायची. कंटिन्यू नथ वापरणाऱ्या पण स्त्रिया त्या वेळेला होत्या आणि त्यांचं कष्ट करण्याचीही खूप तयारी होती. जसं की जर आपण शेवया करायला गेलो तर आपण रवा आणणार, मैदा आणणार, तसं नाही. ते गहू भिजत ठेवणार, ते वलवणार, त्याच्यापासून रवा वेगळा काढणार, मैदा वेगळा काढणार, त्याच्यातलं तांब जे आहे ते वेगळी काढणार, मग ते भिजवणार, अशा प्रोसेसमध्ये. मग साडी ह्याच्यासाठी वापरली की ती इरकल आणि ती वयस्कर लेडीज दिसावी यासाठी. त्या काळात शेवई जे आहेत ते कुणीही समजा नातेवाईक आले तर चूल पेटवल्यानंतर लगेच शिजणारा पदार्थ, जसं अलीकडे तुम्ही म्हणता की 2 मिनिट मॅगी पॅकेटवरच लिहिलेलं असतं, त्या काळात त्या महिलांना माहीत होतं की हे 2 मिनिटामध्ये कमी वेळात शिजणारा पदार्थ आहे आणि तो पौष्टिक पण आहे. जसं आपण कोल्हापूरमध्ये म्हणतो की कोल्हापुरी प्रसिद्ध आहे, ती फॉरेनच्या लोकांनी घातली आणि ती प्रसिद्ध झाली. आपली जी शेवई जुन्या पारंपरिक होती, परंतु आता कुणी प्रसिद्ध केली? मॅगीवाल्यांनी प्रसिद्ध केली. म्हणून जे काही प्रसिद्धी आपल्या वस्तूंना, आपल्या पदार्थांना द्यायला पाहिजे आणि अशा हेतूने मी ती थीम निवडली होती खरं तर.